Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मराठा समाजाच्या वादग्रस्त उत्तर करणारे पोलीस निरीक्षक किरण बकाले यांनाबर्थडे करा अशी मागणी व अशोक महाजन यांना निलंबित करा. मराठा समाजाच्या जळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुष्पगुच्छ अर्पण करून रयत संघटनेच्या संस्थापक गणेश पवार, रयत क्रांती पक्षाच्या युवा अध्यक्ष पप्पूदादा पाटील, रोहित क्रांती व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष सचिन पाटील, जिल्हाध्यक्ष देवेंद्र पाटील, डॉक्टर अजय पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष असंख्य बांधव व गवळी संघटना यांनी पाठिंबा दर्शवला. जिल्हा कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. घोषणा देण्यात आल्या. जय जिजाऊ, जय शिवराय. Vishwa 24 News प्रतिनिधी सचिन पगार.
जय जिजाऊ, जय शिवराय. या बकालाच्या बैलाला, या बकालाच्या बैलाला, या बकालाच्या बैलाला एक मराठा. जय भवानी. तुमचं आमचं नातं काय?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.